कार्तिकी शुद्ध एकादशी निमित्त वाशिम येथील प्रभू पद्मेश्वर आरती मंडळाच्या वतीने वाशिमच्या ऐतिहासिक पद्मतीर्थ तलाव परिसरात दीपोत्सवाची भव्य प्रकाशमय सजावट करण्यात आली. धार्मिक उत्साह, भक्तीची ओल आणि सुवर्ण सौंदर्याने नटलेल्या पद्मतीर्थावर आज वाशिमकरांनी सामूहिक दीपोत्सव साजरा केला. कार्तिकी एकादशीला दरवर्षी पद्मतीर्थावर दीपोत्सवाचे आयोजन केले जात असून यंदाचे आयोजन अधिकच भव्य आणि आकर्षक ठरले. यावेळी संत महंत, समाजातील मान्यवर आणि हजारो वाशिमकरांच्या उपस्थित प्रभू पद्मेश्वराची महाआरती करण्यात आली. कार्तिकी शुद्ध एकादशीच्या धार्मिक पार्श्वभूमीवर नागरिकांनी आपल्या घरून 11 दिवे आणून पद्मतीर्थावर प्रज्वलित केले. अशा लक्ष लक्ष दिव्यांनी पद्मतीर्थ तलावाचा परिसर दीपोत्सवाच्या तेजोमय प्रकाशाने उजाळून निघाला. दरम्यान वत्सगुल्म महात्म्य या वाशिमच्या ऐतिहासिक ग्रंथामध्ये पद्मतीर्थाचा तीर्थ शिरोमणी असा उल्लेख असून गंगा नदीचे पावित्र्य या तीर्थाला प्राप्त आहे, अशी माहिती वाशिम येथील सागर महाराज पारिसकर यांनी दिली. तर यंदाच्या कार्तिकी एकादशीच्या पावन पर्वावर पद्मतीर्थ तलावावर जणू लघु अयोध्याच साकारली असे सुंदर चित्र या दीपोत्सवामुळे वाशिमकरांना अनुभवायला मिळाले. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.
मी सौ दीपा मारू, मालेगावहून आले इकडे. आपण जसं गेल्या 10 दिवसाआधी दिवाळी साजरी केली, घरोघरी दिवाळी साजरी केली, तसंच आज इथे पद्मतीर्थ ठिकाणी संपूर्ण वाशिम जिल्ह्यांनी एकत्र येऊन दिवाळी साजरी केली आणि असं वाटत आहे की इथे आपण काशीच्या घाटावर उभे आहोत.
मी सोनाली गर्जे, वाशिमची एक रहिवासी. आज वाशिम Vatsgulma येथे पद्मतीर्थ येथे पद्मेश्वर इथे जणू अयोध्याच निर्माण झालेली आहे. जसे अयोध्याला दीपोत्सव होतात, साजरे करतात, तसे वाशिम येथे दीपोत्सव साजरे करून वाशिम या सर्व नागरिकांनी खूप हर्ष उल्हास आणि आनंद व्यक्त केलेला आहे.
तीर्थावर आज खूप सारे भाविक जमलेले आहेत. पद्मेश्वर उत्सव आपण सगळे पाहतोय. त्याचसारखा आज वाशिममधील पद्मेश्वर संस्थानच्या इथे कार्तिक एकादशी निमित्त जो दीपोत्सव केला गेलेला आहे, याचं जे साक्षीदार झाले त्यांना खरंच त्यांचे डोळे दीपमान झालेले दिसून पडत आहे. आणि निश्चितच आज इथे ज्यांनी ही अनुभूती घेतली काशी विश्वनाथचा कॉरिडॉरची असो का अयोध्येची असो, ही अनुभूती मिळालेली आहे.
हमें यहाँ आके बहुत अच्छा लगा. मैं यहाँ फर्स्ट टाइम I हूँ, लेकिन मैंने कभी ऐसा नज़ारा देखा नहीं है. बहुत टाइम के बाद ऐसा नज़ारा देखा है. 5, 6, 11 दिन पहले हमने अपने घर में दिवाली मनाई थी, लेकिन यहाँ आके हमने सारे वाशिम के साथ में दिवाली मनाई है. बहुत अच्छा लगा. यहाँ पे लोग इतने उत्साहित थे, जो हर धर्म के, हर कास्ट के लोग आए यहाँ पे और सबने बहुत एंजॉय किया. यहाँ पे लाइटिंग वगैरह बहुत अच्छी हुई, जो पटाखे जले वो भी बहुत अच्छे हुए और यहाँ पे दीप प्रज्वलित किए हम सबने, तो हमें बहुत अच्छा लगा यहाँ का माहौल देख के. जय श्री कृष्णा.
नमस्कार, हर हर महादेव. आपण सर्व पाहताचा या पद्मतीर्थ क्षेत्राने आज पूर्ण दिव्यानं चकाचून गेलेला आहे. आणि या पद्मतीर्थ क्षेत्राचं असं महत्व आहे की वाशिम या क्षेत्राला पहिले वत्सगुल्म नाव होतं आणि वत्सगुल्म पुराण म्हणून एक वाशिमचं पुरातन इतिहास आहे. या पुरातन इतिहासामध्ये या पद्मतीर्थ क्षेत्राला तीर्थ शिरोमणी म्हटलेलं आहे. गंगेपेक्षाही मोठा दर्जा पद्मतीर्थ क्षेत्राला सतयुगामध्ये देण्यात आलेला आहे. आणि या पद्मेश्वर आरती मंडळाच्या वतीनं दरवर्षी साजरा होणारा हा एक सामूहिक दिवाळी. जशी आपली दिवाळी आपण आपल्या घरी करतो, पण पूर्ण वाशिमकरांनी एकत्रित येऊन हजारो दिवे लावून जी दिवाळी साजरी केल्या जाते, त्या दिवाळीचं नाव म्हणजे आजची कार्तिक शुद्ध एकादशी आणि आज होणारी ही महाआरती. आपण पाहता आज वाशिमकरिता हजारोच्या संख्येत आले, हे त्यांचा पद्मेश्वरावरची श्रद्धा, पद्मतीर्थावरचा विश्वास. आणि या पद्मतीर्थाचं एवढी ख्याती काय, इथं अस्थिचं पाणी होते आणि वाशिमचे सर्व दशमी वगैरे हे क्रियाही पद्मतीर्थावर होतात. म्हणून या पद्मतीर्थाचं एक अनन्य महत्व आहे, एक न सांगता येईल एवढं महत्व वत्सगुल्म पुराणात आहे आणि ते आज या वाशिमकरांनी एवढ्या संख्येत येऊन या ठिकाणी सिद्ध केलेलं आहे. म्हणून पुन्हा एकदा पद्मेश्वराच्या चरणी नमस्कार करू. नमः पार्वती पते, हर हर महादेव. अलग.